दरवर्षी ग्रीष्म ऋतूमधील वाढत्या उन्हाळ्याच्या तीव्रतेपासून विठुरायास शीतलता मिळावी या भावनेतून पाडव्यापासून चंदनउटी पूजेस प्रारंभ करण्याची परंपरा आहे. त्यामुळे सोमवारी पाडव्यापासून दररोज दीड किलो चंदनाचा लेप विठ्ठलाला लावण्यात येणार असून ही पूजा मृग नक्षत्रापर्यंत चालणार आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविश शिकळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. संत तुकाराम महाराज यांनी विठुरायाच्या चंदन उटी पूजेचे वर्णन केले आहे. गुढीपाडव्यापासून विठ्ठल रुक्मिणीची चंदन उटी पूजा सुरू झाली आहे. मृग नक्षत्रापर्यंत चंदन उटी पूजा केली जाते. पाडव्यापासून दररोज दुपारी चार वाजता मोठ्या भक्तिभावाने विठुरायाची चंदन उटी पूजा संपन्न होत असते. उन्हाळ्यातील असह्य करणाऱ्या आकाड्याबरोबरच तीव्र उष्णतेमुळे सर्वसामान्य माणसांच्या मनाची होणारी घालमेल आणि तगमग आपण नेहमीच अनुभवतो. उष्णतेचा मनुष्य व प्राणी मात्राला जसा त्रास होतो तसाच देवांनाही होतो अशी धारणा भक्तांमध्ये असते. उन्हाळ्यातील उष्णतेपासून विठुरायाचेही संरक्षण व्हावे व थंडावा मिळावा यासाठी दरवर्षी चंदनउटी पूजा केली जाते. ही परंपरा अनेक शतकापासून मंदिरात सुरू आहे. सध्या दररोज दीड किलो सुवासिक चंदन उगाळून त्याचा विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या सर्वांगाला लेप लावला जातो. चंदनउटी पूजेमुळे नेहमीपेक्षा देवाचे रूप अधिक खुलून दिसते. हेच सुंदर देवाचे रूप डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविक आतुर असतात. चंदनउटी पूजेसाठी दरवर्षी भाविकांकडून आगाऊ नोंदणी केली जाते. याच काळात मंदिर समितीला चांगले उत्पन्नही मिळते. चंदनउटी पूजेनंतर देवाला शिरा, पोहे, सुकामेवा, कैरीचे पन्हे आणि थंड लिंबू सरबत असा खास नैवेद्यही दाखवला जातो. चंदनउटी पूजेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने कर्नाटकमधील बंगळूर मैसूर येथून उच्च प्रतीचे सुगंधी चारशे किलो चंदन खरेदी केले आहे. पूजेसाठी दररोज दीड किलो चंदन उगळून त्याचा लेप देवाला लावला जातो. चंदनउटी पूजेमुळे देवाचे रूप सुवर्ण अलंकारापेक्षाही उठून दिसते. म्हणूनच अनेक भाविक चंदनउटी पूजा करून समाधान मानतात.